viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे भरलेली कारली करणार आहे. त्यासाठी एक कढई ठेवली, त्यात आपण तेल टाकून घेतले. तेल छान तापलं की त्यातच बारीक चिरलेले 2 कांदे आहेत ते सुद्धा टाकूया. कांदे छानपैकी सोनेरी रंग होईपर्यंत भाजून घेऊया. त्यातच आलं लसूण पेस्ट आहे ती सुद्धा टाकूया. कांदा छान भाजून झाला आहे, त्यात सर्व सुके मसाले टाकूया. 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ टाकूया. आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आहे ती सुद्धा टाकूया. व्यवस्थित असा मसाला भाजून घेऊया. त्यातच कारलं आहे ती आपण आहे ना स्वच्छ धुवून घेतलेलं आणि त्याची सालं आहे ती सुद्धा धुवून आणि त्याला मीठ लावून ठेवलेली आणि 2-3 पाण्याने व्यवस्थित असे धुवून घेतल्यात, ती सुद्धा टाकून त्यातच जराशी साखर टाकूया अर्धा चमचा, म्हणजे त्याचा कडूपणा जरा कमी होईल. त्यातच बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती सुद्धा टाकूया. परत एकदा व्यवस्थित असं परतून घेऊया. त्याचं झाकण ठेवून आपण मसाला आहे तो व्यवस्थित असा शिजू द्यायचा आहे, म्हणून बारीक गॅस करून आपण शिजू देऊया. परत एकदा झाकण ठेवूया. तर आपण जरासा पाण्याचा शितोडा सुद्धा दिला आहे त्याच्यात, म्हणजे जरासं कारले व्यवस्थित असे शिजले जातात. तर शिजले का आपण बघूया. तर जरासं अजून 5 मिनटं झाकण ठेवून घेऊया. तर 5 मिनटं झाल्यात, परत एकदा आपण चेक करूया की कारल्याची सालं आहेत ती व्यवस्थित शिजली की मग आपण ते शिजून रेडी झाले, आपण त्याला एका ताटात काढून घेऊया. आणि जरा गार झाले की आपण चमच्याच्या साहाय्याने असं कारल्यात भरून घेऊया. दाबून दाबून भरून घ्यायचं, म्हणजे मसाला बाहेर येत नाही.
तर सर्व कारलं आपण सेम असंच भरून घेऊया. तर सर्व कारली भरून झाल्यात. त्याच कढईमध्ये आपण जरासं तेल वाढून घेतले. एक एक कारली अशी आपण तेलात सोडून घेऊया. असं हलक्या हातानेच आपण त्याला व्यवस्थित असं तेलात भाजून घेऊया. आता राहिलेला जो मसाला होता कारलं भरून तो सुद्धा आपण त्यातच टाकून घेणार आहोत. आता आपण त्याच्यावर झाकण ठेवूया. बारीक गॅस करून करायचं आपण कारलं शिजवायचं. परत एकदा हलक्या हाताने असं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. खालची बाजू वर करून घ्यायची म्हणजे सगळीकडनं शिजलं जातं. तसं आधीमध्ये असं एकदा दोनदा असं व्यवस्थित असं चेक करून घ्यायचं म्हणजे खाली चिटकत नाही. जरासं पाण्याचा शितोडा देऊया. 5 मिनटं अजून झाकण ठेवून घेऊया आपण. तर 5 मिनटं झाले, सर्व पाणी होतं ते सर्व आटून गेले आणि आपली कारलीसुद्धा शिजून रेडी.